नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. गावाल्यानो, पूर्वी गावाकडे चाकरमानी इले की त्यांची गावात खूप वट असायची. गावातलो प्रत्येक माणूस चाकरमान्यांका भेटूक यायचो या आशेने की किमान एक कप चहा तरी मिळात. पण मित्रांनो, असं व्हायचं की हे जे चाकरमानी गावी यायचे ते एकदा रिटायर होऊन गावी कायमचे आले की मात्र ते गावातलेच व्हायचे आणि मग त्यांचा तो पूर्वीचा सगळा रुबाब हा निघून जायचा. ते चाकरमानी राहायचे नाहीत, ते गाववाले होऊन जायचे. आणि मग तो जो मान सन्मान जो एका चाकरमान्याला मिळतो तो एकदा गावी स्थायिक झाल्यावर त्याला त्या व्यक्तीला मिळायचा. कोकणात हे सर्वत्र दिसतं. मंडळी, नेमकं राजकारणातही आता तसंच झालेलं आहे. उबाठा म्हणजे पूर्वीची शिवसेना, ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरे हे शिवसेना प्रमुख होते आणि त्यांच्या हातात शिवसेना होती, त्यावेळेस शिवसेनेचा एक वेगळाच दरारा रुबाब होता. त्यानंतर ती उद्धव ठाकरे यांच्या हाती गेली आणि त्यावेळेसही म्हणजे बाळासाहेब हे सक्रिय राजकारणापासून लांब झाले त्यानंतर आणि बाळासाहेबांच्या निधनानंतरही काही दिवस, काही महिने, काही वर्ष शिवसेनेचा तो रुबाब कायम होता. आणि त्यावेळेस भाजप हा शिवसेनेचा मित्र पक्ष होता. पण जागा वाटपाची चर्चा करायची असेल किंवा अन्य काही समझोते करायचे असतील युतीमध्ये, त्यावेळेस उद्धव ठाकरे हे जाणून बुजून भाजपच्या नेत्यांना नाडायचे आणि हे लपून राहिलेलं नाहीये. तुम्हाला चर्चा करायची असेल तर मातोश्रीवर या, अमकी जागा ही आम्हाला मिळालीच पाहिजे, असा प्रचंड रुबाब हा शिवसेनेचा होता. आणि भाजप त्या रुबाबाला म्हणा किंवा त्या एकाधिकारशाहीला म्हणा अनेक वेळा बळी पडला. पण मित्रांनो, परिस्थिती कायम तशी राहत नाही आणि परिस्थिती बदलली. आज उद्धव ठाकरे यांची मागची शिवसेना उबाठापर्यंत इतकी सीमित झालेली आहे आणि त्यांना इतर पक्षांची अतिशय गरज आहे. आणि आता जो रुबाब, रोज जी ऐट किंवा जी दादागिरी भाजपला उद्धव ठाकरे यांच्याकडून किंवा त्यांच्या पक्षाकडून दाखवली जायची, आज त्यांना ते सगळं सहन करण्याची वेळ आलेली आहे. मंडळी, वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीमध्ये सहभागी होणार नाही होणार याबद्दल प्रचंड चर्चा सुरू आहे सध्या. prakashambedkar यांनी नुकतंच महाविकास आघाडीतले जे घटक पक्ष आहेत त्यांच्या प्रमुखांना पत्र लिहिलं आणि पत्रात लिहिलं की तुम्ही जागा वाटपाबाबत त्वरित निर्णय घ्या. मागच्या काही दिवसांपासून सातत्याने महाविकास आघाडीच्या बैठका होत आहेत. जागा वाटपाबाबत लोकसभेतल्या लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाबाबत बैठका होत आहेत. आम्ही वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतलेला आहे असं महाविकास आघाडी करून सांगितलं जातं, पण prakashambedkar किंवा त्यांचे प्रतिनिधी एक दोन बैठकीला दिसले नाही असं नाही, पण प्रकाश आंबेडकरांचा आक्षेप आहे आणि तो आक्षेप असा आहे की लवकर जागा वाटप कर. आणि त्या हेतूंनी आंबेडकरांनी एक पत्र सगळ्या अध्यक्षांना लिहिलं आणि त्यात ते म्हणतात की जागा वाटप लवकर करा आणि एकदा तुमचं जागा वाटप झालं की आम्ही त्या त्या पक्षाला म्हणजे महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना सांगू की तुमच्यातली ही जागा आम्हाला द्या. खरं म्हणजे हा जागा वाटपाबाबत एक विचित्र फॉर्म्युला आहे आणि असं यापूर्वी कधी झालं नव्हतं, कारण सगळे पक्ष राजकीय पक्ष एकत्र बसतात आणि मग जागा वाटपाचा निर्णय होतो. पण प्रकाश आंबेडकरांनी हा एक वेगळा फॉर्म्युला मांडलेला आहे. आता गंमत अशी आहे मित्रांनो की prakashambedkar यांना शंभर टक्के हे माहिती आहे की आपल्यामुळे महाविकास आघाडीचं अडलंय. आपण किंवा आपली आघाडी किंवा आपला पक्ष हा महत्वाची भूमिका बजावणार आहे महाविकास आघाडीमध्ये आणि त्यामुळे prakashambedkar यांच्या पक्षाला पूर्वी फारशी मतं मिळाली नसली किंवा त्यांना मिळालेल्या मतांची टक्केवारी जरी कमी असली तरी त्यांना आपलं महत्व काय हे चांगलंच माहिती आहे आणि त्यामुळे prakashambedkar हे महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना खेळवतायत यात कोणतंही दुमत नाही.
आता प्रकाश आंबेडकर हे बोलले, त्यानंतर sanjayraut यांनी नेहमीप्रमाणे प्रतिक्रिया दिली की प्रकाश आंबेडकर हे आमच्या सोबतच आहेत, आम्ही संविधान नेस्तनाबूत करणाऱ्यांच्या विरोधात लढतो वगैरे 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 नेहमीप्रमाणे. पण sanjayraut म्हणतात की अशा प्रकारचं जा-, जागा वाटप हे आम्ही कधीच म्हणजे इतिहासात कधीच घडलेलं नाहीये. आणि ते खरं देखील आहे की पहिल्यांदा इतर पक्षांनी जागा घ्यायच्या आणि मग आम्ही त्यांच्यातल्या जागा मागू, हे कधी झालं नाही. पण मित्रांनो, प्रकाश आंबेडकरांनी त्यावर बोट ठेवलेलं आहे, कारण त्यांना माहिती आहे मित्रांनो की आपण ही शिवसेना उबाठाची गरज आहोत, आपण ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची गरज आहोत आणि तसंच आपण ही काँग्रेसची ही गरज आहोत. आणि त्यामुळे त्यांच्या अटीवर नाही तर आपल्या अटीवर आपण महाविकास आघाडीमध्ये सहभागी व्हायचं. मंडळी, आज उबाठाकडून ज्या पद्धतीने प्रकाश आंबेडकर यांची मनधरणी केली जाते ते बघितलं तर शंका येते की ही ती पूर्वीची शिवसेना आहे का? त्यावेळेस बैठक कुठे होणार, कोणावर कोणाशी बोलायचं तर बैठक कुठे होणार यावरूनही शिवसेना अडवणूक करायची. भाजपची अडवणूक करायची नाही, आम्ही कुठे जाणार नाही, तुम्ही मातोश्रीवर या. मग ते अमित शाह असो, मोदी असो, आम्ही नाही जाणार, तुम्ही मातोश्रीवर या. हा तो एक माज होता, माज. आणि त्यामुळे प्रत्येक वेळेस भाजपला नमतं घ्यावं लागलं होतं, तरीही भाजपने नमतं घेतलं. कशासाठी? निश्चितच सत्तेत येण्यासाठी, त्याबद्दल दुमत नाही, पण त्याही पेक्षा हिंदुत्वाचा एक कॉमन मिनिमम प्रोग्राम होता आणि त्यासाठी हे नमतं घेतलं गेलं. आज मित्रांनो, प्रकाश आंबेडकर नमतं घ्यायला तयार नाही आहेत. उलट मातोश्रीवर या असं म्हणणारे sanjayrautच त्यांच्या समोर नमतं घेत आहेत की नाही, हे विचित्र मागणी आहे, तरीही आम्ही चर्चा करू, तरीही आम्ही यातून मार्ग काढू. पण मित्रांनो, प्रकाश आंबेडकर यांनी पूर्वी जो शिवसेनेचा किंवा आत्ताच्या उबाठा सेनेचा जो दरारा होता तो संपवून टाकला.
तो कायमचा नेस्तनाबूत करून टाकला आणि त्याचं कारण हे उबाठा सेनेची अगतिकता आहे. आज prakashambedkar यांची जी काही मतं असतील, कमी मतं असतील, पण ती मतं जर विभागली गेली तर अगोदरच पानिपत होणार आहे, त्यात मोठं पानिपत होऊ शकतं याची भीती उद्धव ठाकरेंना आहे. आणि त्यामुळे ती मतं विभागली जाऊ नये यासाठी उद्धव ठाकरे हे कुठल्याही स्तराला जाऊन prakashambedkar यांना मनवण्याचं कृत्य करू पाहतायत. आणि हे राजकारण असतं मित्रांनो. एकेकाळचा दरारा हा असा संपलेला असतो किंवा संपून जातो आणि त्यामुळे राजकारणात नेहमी मैत्रीची भूमिका घ्यावी लागते. राजकारणात दुश्मनी चालत नाही. बोलायला ठीक आहे, टीका करायला ठीक आहे, पण वैयक्तिक दुश्मनी ही राजकारणात चालत नाही. आज नेमकं तेच झालेलं आहे. आज भाजप वेगळा झालाय. फडणवीसांना ज्या पद्धतीने उबाठांकडून ट्रीट केलं गेलं, फडणवीस दुखावले गेले, काय परिस्थिती झाली बघ. अशी सगळी परिस्थिती असताना आज वंचित बहुजन आघाडी देखील उद्धव ठाकरे किंवा उबाठांना अडवून दाखवते आणि हा खरा दैव दुर्विलास म्हणतो ना तो आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.